हाय, आज आमच्याकडे लई जोराचा पाऊस आला आहे. आता चला थोडा वेळ खेळू पावसात. पॅन्टवर घे पॅन्ट, पॅन्ट भिजायली सगळी. छत्री माझ्या छत्री. गच्ची वाजा, गच्ची वाजा, dance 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 dance. पॅन्टवर घेतो. इथं तर लई पाणी घुसलं. उई पय्या, उई पय्या, उई उई.
हे बघा, राजवीर आणि वीरा कितीच मस्त पावसात एन्जॉय करायला. पाऊस आलाय आमच्याकडे आत्ताच.
बर्फ का पाऊस है.
हे पाऊसच पाऊस, एकदम झिम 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 सुरू आहे. कळतच नाही हिवाळा आहे की पावसाळा आहे. ए चला चला आता बस. हे बघा वीरा कशी मस्ती करायली. चला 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 आता बास बाळांनो, चला. चल वीरा, चल राजवीर, चल. इकडे बघा, वीरा पण केस पुसून घ्यायली आता. पुसून घे छान छान. मज्जा आली?
हा, लय मजा आली. लय थंडी मारली आहे. मध्ये बाय लगेच ना. आत्ताच वरून भिजून आलो पावसातून. लय पाऊस होता वरी, आता बंद झाला थोडा पाऊस. झिमझिमच चालू आहे थोडं. लय खेळलो आम्ही, लय मज्जा आली मला. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटू नव्या व्हिडिओमध्ये. बाय.